जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फक्त एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजेच की नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता मिळणार तरी कधी आहे? तर मित्रांनो, याच प्रश्नाचं निवारण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आता जवळपास 6 महिने पूर्ण होत आहेत, तरी पण आपल्या खात्यामध्ये काही जमा झालेला नाही आहे. तब्बल मित्रांनो, शासनचा जर GR पाहिला तर ते GR अनुसार 4 महिन्याच्या अंतराळावर आपल्याला याची रक्कम मिळणार होती. पण मित्रांनो, 6 महिने पूर्ण होत आहेत आणि 6 महिन्याला जर एक हप्ता मिळत असेल तर एका वर्षामध्ये 2 हप्ते असे मिळत आहेत. तर कुठं सरकार म्हणतं की आम्ही वर्षाला 3 हप्ते देतो, तर सरकार आपल्या वर्षाला फक्त 2च हप्ते देत आहे. सरकारनं म्हटलं होतं आम्ही तुम्हाला 9,000 रुपये देणार आहोत नमो अंतर्गत आणि PM अंतर्गत 6,000 रुपये देणार आहोत, असे 15,000 तुम्हाला देणार आहोत. त्याची तर कुठे गोष्टही नाही आहे. तर हप्ताच मिळत नाही आहे तर ते कुठून देणार आहेत? तर मित्रांनो, नमोचा 7वा हप्ता कधी येणार आहे? शेतकऱ्यांचे मला काही कॉन्टॅक्ट मेसेजेस आले की सर, की जे नमोचे हप्ता आहे तो रद्द झाला आहे का, किंवा नमोची योजना बंद पडली आहे का? हे सर्व जे प्रश्न आहेत ना शेतकऱ्यांचे, त्यांचं उत्तर तुम्हाला घेऊन आलेलो आहे. आणि एक तारीख तुम्हाला सांगणार आहे ज्या तारखेला आपल्याला नमोचा 7वा हप्ता मिळू शकते. तर ते तारीख पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तरीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, नमोचा योजना 2020-19च्या दरम्यान चालू करण्यात आलेली योजना सरकारनं PM किसान सन्मान निधी योजनेसारखी चालू केलेली होती. दर 4 महिन्याच्या अंतराळावर आपल्याला 2-2 हजार रुपयाचे 3 टप्पे पडत होते. PM किसान सारखाच याचा कारभार चांगला चालू होता. मात्र PM किसानचा हप्ता तरी आता थोडासा टायमावर भेटत आहे, परंतु नमोच्या हप्त्याला दरवेळेस उशीर होतो. आतापर्यंत मिळालेल्या 6 हप्त्यांमध्ये आपल्याला 15-20 दिवसांचा गॅप पाहायला मिळत होता. मात्र हा जो 7वा हप्ता आहे याला रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे मित्रांनो. तब्बल 6 महिन्यांचा याने कालावधी ओलांडलेला आहे. असं नाही आहे की शासनाकडे निधी नाही आहे मित्रांनो, निधी आहे. मात्र सरकार असं विसरलं आहे का की नमो शेतकरी सन्मान निधीसारखी योजना आपण चालू केलेली होती? तर मित्रांनो, सरकार असं वाटतंय की विसरलं आहे की आपण अशी योजना चालू केली होती, कारण की 6 महिने पूर्ण होत आहेत तरी पण योजनेचा हप्ता जाहीर होत नाही आहे. असं का होत आहे? तर मित्रांनो, यामागे शासनाने एक कारण दिलेलं आहे. काही शासनाचे मंत्री आहेत की त्यांनी कारण दिलं की आमच्याकडे निधी नाही आहे बा. तर मित्रांनो, यांच्याकडे निधी नाही आहे असं गोष्ट ऐकल्यानंतर हसा येतो. पण मित्रांनो, जाऊ द्या, यांच्या निधीची काही गोष्ट करू नये आपण. आपण पाहूया की हा 18वा म्हणजे आपल्याला 7वा हप्ता मिळणार कधी आहे. तर मित्रांनो, अशी चर्चामध्ये चालू आहे, तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, खूप सारे यांच्यावर व्हिडिओ बनलेले आहेत की बैलपोळ्यानिमित्त आपल्याला हप्ता जाहीर करणार आहेत बा, अशी माहिती समोर येत आहे. तर या गोष्टीत कुठपर्यंत सत्यता आहे तुम्हाला सांगतो की ही बातमी कुठेही ऑफिशियली देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले नाही आहे. असा एक अंदाज लावण्यात येत आहे की बैलपोळ्यानिमित्त ही रक्कम आपल्या खात्यात जमा होऊ शकते आणि मलाही वाटते की ही रक्कम बैलपोळ्यानिमित्त आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकते मित्रांनो, कारण की दरवेळेस ही रक्कम जी आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू असलेल्या सणांपैकी एक दिवस निवडून देत असतात आणि गणेश चतुर्थीनिमित्त तर काही देऊ शकत नाहीत, कारण की गणेश चतुर्थीला असं काही मोठा एवढा काही हे नसतो. पण बैलपोळ्यानिमित्त एक चांगला सण, शेतकऱ्यांचा सण आहे, म्हणून आपल्याला बैलपोळ्यानिमित्त ही रक्कम जमा होऊ शकते अशी माहिती देत आहे. आणि काही मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे बैलपोळ्याला शेतकऱ्याला त्यांच्या बैलाच्या सजावटीसाठी सामान मिळावं म्हणून हा हप्ता बैलपोळ्याला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर या गोष्टीत किती सत्यता आहे? आपण जर पाहिलं तर मंत्रिमंडळाच्या या महसूल विभागाच्या अंमलबजावणीत आपल्याला हे स्पष्ट होते की बैलपोळ्याला हप्ता मिळू शकते मित्रांनो, कारण की काही मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात वक्तव्य केले आहे. शेतकऱ्यांना जर अगोदर पैसे दिले असते तर त्यांनी ते खर्च केले असते, म्हणून बैलपोळ्याला पैसे देण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांच्या बैलासाठी त्यांना सामान सजावटीचं घ्यायला येणं शक्य होणार आहे, अशी माहिती काही समोर येत आहे. पण ही गोष्ट ऑफिशियली नसल्यामुळे काही सांगितलं जात नाही की बैलपोळ्यानिमित्त मिळणार आहे की नाही. पण तुम्हाला सांगतो की 80 ते 90% चान्स आहे की आपल्याला बैलपोळ्यानिमित्त या हप्त्याची तारीख जाहीर होऊ शकते. तर या संदर्भात काही नवीन अपडेट जर आल्या तर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. सोबतच काही हप्त्यांमध्ये कोण अपात्र आहे, कोण पात्र आहे ते तुम्हाला एकदा सांगून देतो. या हप्त्यासाठी ते शेतकरी पात्र असणार आहेत जे शेतकरी PMसाठी पात्र आहेत. तुम्हाला हा PMचा हप्ता मिळाला असेल, 100% हप्ता मिळणार आहे, कुठली टेन्शन घेऊ नका. याची KYC केली असेल त्याची करायची गरज नाही आहे. याचा बँक अकाउंट याचा बँक अकाउंट सारखाच आहे, काहीच करायची गरज नाही. PMचा हप्ता भेटला असेल, 100% नमोचा हप्ता भेटला असेल. पण तुम्ही जर ते शेतकरी असाल ज्याला नमोचा एकही हप्ता आतापर्यंत भेटलेला नाही, तर एकदा तपासून करा, शासनाकडे तक्रार करा. काही जर असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.